16 एप्रिलला बीडीडी चाळ वरळी येथे एक पोलीस महिला अधिकारी हिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कित्येक वेळा करणार अशी एक बोलणी करून खळबळ माजवली होती आणि त्यांच्या विरोधामध्ये आंबेडकरी जनता ही पूर्णपणे रस्त्यावर उतरली होती. त्यांनी डिमांड केलेली होती की कशा प्रकार करून ती जी महिला होती त्या महिलावरती कारवाई करण्यात यावी. सध्या जरी त्या महिलेला निलंबित करण्यात आलेलं असले तरी देखील आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या संविधानावरती संपूर्ण देश चालतो त्यांची जयंती काढण्यासाठी किंवा मिरवणूक काढण्यासाठी अनेकदा विरोध होतो. आणि महत्वाची बाब ही की त्या महिलांना जी पोलीस आहे की ज्या संविधानाच्यामुळे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे त्या नोकरीला लागले आहेत, अशी महिला देखील जर बाबासाहेबांच्या विरोधात बोलत असेल तर हे कितपत योग्य आहे?
पोलीस इथं ऑलरेडी आहेत, त्या लोकांनीच अपमान केलाय बाबासाहेबांचा. आम्हाला न्याय हवाय. बाबासाहेबांचा अपमान आम्ही कधीच सहन करणार नाही. त्या पोलिसावर.
सगळ्यांशी चर्चा झाल्याप्रमाणे सदरची जी महिला कर्मचारी आहे आमची, तिला आम्ही आता सस्पेंड करत आहोत. आता आपण जे निवेदन दिलेलं आहे ते आम्ही आता स्वीकारलेलं आहे. त्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. आपण.